नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने shivJayanti साजरी. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व पुरस्कार वितरण. डॉक्टर गजानन राशीनकर यांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. या बातमीचे प्रायोजक आहेत Savtamali battery and auto electric Paranda. आमच्याकडे कार, मोटरसायकल, इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या होलसेल व रिटेल दरात मिळतील. तसेच सर्व प्रकारच्या वाहनांचे स्टार्टर, अल्टरनेट व सेन्सर गाड्यांचे काम करून मिळतील. पत्ता सोनारी रोड, खासापुरी चौक. आता बातमी विस्ताराने. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक परंडा येथे shivJayanti मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. shivJayanti निमित्त मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात दीप प्रज्वलित करून दीप उत्सव साजरा करण्यात आला. तसेच खेळ पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग घेतला होता. जिजामाता शाळेच्या विद्यार्थिनींनी यांनी पाळणा सादर केला तर आशा मोरजकर यांनी शिववंदना सादर केली.
जिजा माऊली गे तुला वंदनाही. प्रणित संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेड आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव दोन हजार पंचवीस मानपत्र. माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन शंकर राशीनकर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, रसायनशास्त्र विभाग, राज्यस्तरीय आदर्श प्राध्यापक पुरस्कार.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण व पुरस्कार वितरण करण्यात आले. परंडा येथील भूमिपुत्र व सध्या कोल्हापूर शिवाजी विद्यापीठात कार्यरत असणारे डॉक्टर गजानन राशीनकर यांनी स्तनाच्या कर्करोगावर अभिनव संशोधन केलं आहे. सर्वसाधारण पेशींना हानी न पोहोचवता केवळ स्तनाच्या कर्करोगाच्या पेशींवर प्रभावी असलेले रसायने तयार करण्यासाठी त्यांना भारतीय तसेच आंतरराष्ट्रीय पेटंट मिळाले आहे. याबद्दल परंडा येथे शिवजन्मोत्सवानिमित्त मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे पप्पू पठाण यांच्या वतीने जयंतीसाठी आलेल्या शिवप्रेमींसाठी सरबत वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, तहसीलदार काकडे, पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, आरपीआयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, माजी नगर अध्यक्ष सुभाषसिंह सद्दिवाल, गौतम लटके, नवनाथ जगताप, माजी नगर अध्यक्ष Zakir Saudagar, advocate Sandeep Patil, advocate Subhash More, advocate Santosh Suryavanshi, advocate Dadasaheb Kharsade, चंद्रकांत घुमरे, अण्णासाहेब जाधव, मेघराज पाटील, बाबासाहेब जाधव, विजयकुमार बनसोडे, राहुल बनसोडे, तानाजी बनसोडे, दीपक थोरबोले, बादशाह शहा बर्फीवाले, श्रीहरी नाईकवाडी, नंदू शिंदे, रमेश परदेशी, भारत घोगरे पाटील, गणेश कोकाटे, शशिकांत जाधव, रत्नकांत शिंदे, नागेश काशीद यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अनंत सूर्यवंशी यांनी केलं, तर सूत्रसंचालन समाधान खुळे, निशिकांत क्षीरसागर यांनी केलंय. कार्यक्रमाचं नियोजन मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सरचिटणीस आशा मोरजकर, काका साळुंके, रवी मोरे, मनोज कोळगे, शरद नवले, अंगद धुमाळ, आप्पा काशीद, राजकुमार देशमुख, मलिक सय्यद, देवानंद टकले, नाना मांडवे, मनोज कोळगे, गणेश राशनकर यांनी केले होते.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.